नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, बी के पी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, राहुल गांधी यांना गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिलेली आहे. भारतीय जनता पक्षाचे एक प्रवक्ते केरळचे, त्या केरळच्या प्रवक्त्याने जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. आता त्याबाबत सरकार काय कारवाई करते, म्हणजे अमित शहा काय करतायत की नाही करतायत आता काय माहिती, परंतु गांधी कुटुंबातले म्हणजेच बघा, इंदिरा गांधींची हत्या झाली, राजीव गांधींची हत्या झाली, संजय गांधींचा विमान अपघातात मृत्यू झाला, तर राहुल गांधी यांना देखील छातीत गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. आता हे प्रकरण अशी का वारंवार निघायला लागलेले आहेत? राहुल गांधी यांनी मतचोरीचा आरोप करून भारतीय जनता पक्षाला घायाळ केलेला आहे, त्यातच निवडणूक आयोग ज्ञानेश कुमार यांना देखील घायाळ केलेला आहे. आणि अशाच काही कारणांमुळं राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस, महात्मा गांधी यांची हत्या आर एस एसचे जे नथुराम गोडसे होते यांनी केली गेली असं सांगितलेलं आहे. तसंच गांधी घराण्यातल्या इंदिरा गांधी यांची हत्या झाली राजकारणामध्येच, राजीव गांधी यांची तमिळ म्हणजे तमिळच्या एल टी टी अशा काही संघटनांनी हत्या केली, तर राहुल गांधी यांची देखील हत्या करू अशी धमकी देण्यात आलेली आहे. म्हणजे संजय गांधी यांचा देखील विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. म्हणजे गांधी घराण्याचे चार चार लोक या देशासाठी आहुती गेलेली आहे, देशाची सत्ता संघर्ष सांभाळत असताना. आता त्याच चौथ्या पिढीचे म्हणजे गांधी घराण्यातल्या नेते राहुल गांधी यांना देखील अशाच आशयाची धमकी मिळाली आहे. आता ते हे प्रकरण नेमकं काय आहे ते देखील आपण बघूया. आता ह्या प्रकरणावरती बघा, राहुल गांधी हे काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेते आहेत. आता अभाविप नेत्यांनी केलेल्या वाद वादग्रस्त वक्तव्यावरून आता सगळीकडे देशभर गोंधळ ओढलेला आहे. बघा, काँग्रेस केरळ काँग्रेस कमिटीने तिथं तक्रार दिलेली आहे की प्रेम मंगल मंगलम पोलिसांनी, म्हणजे तिथं जे पोलीस स्टेशन आहे प्रेम मंगलम, या पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा नोंद झालेला आहे. अ भ वि प च्या माजी प्रदेशाध्यक्षावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आता कसं आहे, वै विचाराची लढाई ही विचारानंच लढली जाय पाहिजे, वैचारिक दृष्टिकोनातूनच सगळं काम झालं पाहिजे. परंतु असं न होता कुठंतरी हे मारामाऱ्या ह्या अशा गोष्टींकडे हे आता देशाचं राजकारण चाललेलं आहे. बघा, देशाचा विकास बाजूलाच राहिला, म्हणजे विकासाचं काय कोणी बोलतच नाही. विकासाचं फक्त जात, धर्म, आरक्षण अशी परिस्थिती देशात झालेली आहे की आता बघा एस टी मध्ये वाद लागला, एस टी एस सी मध्ये वाद आहे, ओबीसी मराठा वाद आहे, त्यातच हिंदू मुस्लिम वाद आहे, त्यात ओबीसीच्या पक्षाचा वाद आहे. म्हणजे देशाला विकासाच्या दृष्टीनं न्यायचंच नाही, हे इतर गोष्टींकडेच त्यांना डायव्हर्ट केलं जाते. बघा, आता हे भारतीय जनता पक्षाच्या म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची असलेली विद्यार्थी संघटनेचे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच व्ही बी व्ही पी या संघटनेचे माजी प्रदेशाध्यक्ष पिंटू महादेव यांनी राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की राहुल गांधीच्या छाताडात गोळ्या घालून राहुल गांधींना ठार मारू असं म्हटलेलं आहे. आता यानंतर मात्र केरळची जी काँग्रेस आहे व पवन खेरा म्हणून तिथले काँग्रेसचे आहेत, तसंच महा देशाचे जे अध्यक्ष आहेत मल्लिकार्जुन खरगे वगैरे यांनी आता पुन्हा केंद्र सरकारला पत्र दिलेलं आहे की राहुल गांधी यांना यांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात यावी अशा आशयाचं पत्र दिलेलं आहे. आता यामध्ये षडयंत्र देखील असू शकते. षडयंत्राचा संशय म्हणजे राहुल गांधी यांना शिव्या दिलेल्या आहेत या महादेवन यांनी, आणि राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी तर ते उघडच दिलेली आहे. आता परंतु ह्या ह्या कटाचा कट हा कुठं शिजू शकतो असं देखील म्हटलेलं आहे. तर काही लोकांनी म्हटलेलं आहे की बाबा आर एस एस संघटन जे आहे ते अशा विचारधारेला खतम करत असतं की जसं आता नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधी यांची हत्या, काँग्रेसकडून असंही बोललं जातं की जेव्हा राष्ट्रीय स्वयंसंघ संघाचे लोक भारताच्या विचारसरणीला पराभूत करण्यात अपयश ठरतात तेव्हा त्यांचे कार्यकर्ते हिंसाचाराला हिंसाचाराचा अवलंब करतात. त्यामुळे गोडसेंनी महात्मा गांधींची हत्या केली. पुढे पवन खेरा असे म्हणले, म्हणजे काँग्रेस पक्षाचे जे तिथले पवन खेरा म्हणून आहेत केरळचे, तर ते बघा पुढे जाऊन असं म्हणतात की भाजप वैचारिक लढाई हरत असताना त्यांचे प्रवक्ते राहुल गांधी यांना मारण्याच्या धमक्या देत आहेत. लाखो गरीब, उपेक्षित आणि असुरक्षित संघटनांचा आवाज दाबण्याचा हा दाबण्यासाठी कट रचला जातोय असंही बोललं जातं. त्यातच बघा, नागरिकांच्या मूलभूत सुरक्षा हमींनाही असंही बोललं जातंय बघा. म्हणजे राहुल राहुल गांधी यांना सुरक्षा द्यावी असं काँग्रेसच्या काही काँग्रेसच्या शिष्टमंडळाने अमित शहा यांची भेट घेतलेली आहे आणि राहुल गांधी यांना सुरक्षा द्यावी असं देखील सांगितलेलं आहे. परंतु ही विचारसरण्या अशा येतात कुठनं? विचाराचा विरोध हा विचारानंच केला पाहिजे. म्हणजे तुमचं जर एखाद्याशी पटत नसेल, वैचारिक बेस असेल तर आपण विचाराचा लढा हा विचारानंच लढला पाहिजे. परंतु असं न होता भारतामध्ये बघा, सर्रास एखादा विरोधात बोलला म्हणजे एखादा जर म्हणला की आमच्या नोकऱ्या कुठे आहेत की लगेच त्याला देशद्रोहाच्या खटल्याखाली आरोप करायचा, जेलमध्ये टाकायचा. एखादा म्हटला देशामध्ये विकास व्हायना, म्हणजे काही विचारायला गेला की त्याला कुठल्या ना कुठल्या कारणाने लगेच जेलमध्ये टाकायचं. अशा पद्धतीचं सध्याचं भारताचं राजकारण सुरू आहे. देशामध्ये जो विकास आणि विकास व्हायला पाहिजे होता तो विकास होत नाही. या ज्या सगळ्या शिक्षण संस्था, दवाखाने हे सगळे आमदार खासदार सगळे मोठ्या मोठ्या लोकांनी लोकांचं आहे आणि याच्यामध्ये गोरगरीब होरपळून गेलेला आहे. शिक्षणाची परिस्थिती खराब झालेली असताना देखील किंवा इतर जे देशामध्ये जे मूलभूत प्रश्न आहेत या प्रश्नावरती गांभीर्याने विचार करणं गरजेचं असतं. परंतु हे सगळं सोडून जर कोणी विचारायला गेलं की बाबा हे झालं नाही ते झालं नाही, त्याला लगेच अशा जीव्या मारण्याच्या धमक्या देणं. आता राहुल गांधी यांनी मतचोरीचं जे प्रकरण बाहेर काढलेलं आहे याच काहीशा प्रकरणामुळं राहुल गांधी यांच्यावरती आरोप केले जातात. राहुल गांधी यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील अशाच काही कारणांमुळे यायला लागलेल्या आहेत असं एकंदरीत आपल्याला दिसते. परंतु नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी वेळेच काळजी घेऊन राहुल गांधी यांना सुरक्षा पुरवली पाहिजे, तरच पुढचे अनर्थ असे टळतील. आणि असे जे वाचाळवीर आहेत, असे जे भंकसपणा बोलणारे जे नेते आहेत, अशा नेत्यांना बाजूला ठेवणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.